अकोले ते कसारा दरम्यान धावणाऱ्या बसचा विठे घाटात अचानक ब्रेक फेल झाल्यानं प्रवाशांची तारांबळ उडाली होती. अकोले आगारातून लांबच्या रूटवर धावणाऱ्या गाड्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. विठे घाटासारख्या धोकादायक ठिकाणी बसचा ब्रेक फेल होऊन बस बंद पडणं हे अतिशय गंभीर असून खराब झालेल्या बसेस लांबच्या रूटवर पाठवल्यामुळं प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. त्यामुळं बस आगाराच्या अकार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अकोले आगाराचा कारभार ढासळलेला आहे. लांबच्या रूटवर जुनी वारंवार बिघडणारी वाहनं पाठवली जातात. यामुळं प्रवाशांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न आता निर्माण झालाय. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
सकाळी 10ला गाडी सुटलेली, इथे आल्यावरती ब्रेक फेल झाला.
हां.
तर 10ची गाडी अजूनपर्यंत इथेच उभी आहे. 10:30च्या पासून अजूनपर्यंत आम्ही इथेच उभे आहोत
कुठे चालली होती ही गाडी?
कसाऱ्याला.
बरं, मग आता काय पर्याय?
आता पर्याय ते लोक गाडी पाठवतात बोलतात, तर पाठवून एक गाडी गेली, पण ती ऑलरेडी फुल गेली, तिथे थांबलीच नाही. आता आम्ही अजून इथे उन्हातच उभे आहोत.
अच्छा, मी आता किती तास अजून सांगितले काम होणार नाही किंवा होईल?
अजून त्यांनी काही सांगितलं नाही, तिकडनं गाडी पाठवणार आहे म्हणून.
मग आता तुम्ही कसे जाणार इथून?
आता ते पाठीमागून त्यांनी काही पर्याय ST महामंडळाने दिल्यानंतरच जाणार.
काय केलं पाहिजे आता?
तर त्यांनी ते आम्हाला पर्याय व्यवस्था केली पाहिजे. काय सकाळी.